नमस्कार मित्रांनो, माळशिरस तालुक्यामध्ये मारकडवाडी या गावामध्ये प्रतिमतदान सुरू आहे. हे पूर्वी ब्रिटिशांच्या काळात जसं प्रति सरकार स्थापन केलं होतं त्या प्रकारे आता पुन्हा एकदा तिथे मतदान घेतलं जात आहे, बॅलेटवर मतदान घेतलं जात आहे. EVMवर आमचा विश्वास नाही आहे म्हणून आम्ही बॅलेटवर मतदान घेणार आहोत. खरं इथे EVMवर विश्वास नसायचं कारण काय हा प्रश्न तुम्हालाही पडणं स्वाभाविक आहे. या गावामध्ये म्हणजे हा मतदारसंघ माळशिरसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उत्तमराव जानकर यांनी भाजपाच्या माजी आमदार राम सातपुते यांचा पराभव केलेला आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाचा विजय झालेला आहे, तरी देखील इथे EVMवर मतदान झालं. त्या मतदानामध्ये 80% मतं राम सातपुतेंना पडली. पारंपरिकरित्या हे गाव उत्तम जानकरांना मतदान करत होतं आणि तरी आमचा विजय, जरी आमचा उमेदवार विजयी झाला असला तरी देखील ही मतं जी मिळालेली आहेत ती आम्हाला मान्य नाही आहेत आणि म्हणून आम्ही पुन्हा मतदान करणार आहोत. खरं तर महाराष्ट्रामध्ये 43,000 गावं आहेत. या 43,000 गावांपैकी एका गावामध्ये मॉक पोलिंग झालं तर त्याची दखल घेण्याची खरं गरज नव्हती, पण माध्यमांनी ज्या प्रकारे दखल घेतलेली आहे, मी एक एक चहा बिस्किट माध्यमांवरच्या हेडलाईन्स वाचत होतो. एक जण म्हणतात आम्हाला गोळ्या झाडल्या तरी चालतील, लाठीमार केला तरी चालतील, पण आम्ही इथे मतदान करूनच राहणार. एका प्रकारे ही क्रांतीची ठिणगी आहे. आपल्याला आठवत असेल 2022 साली अशाच प्रकारे मनोज जरांगे उपोषणाला बसले असताना तिथे जी धुमश्चक्री झाली त्यामध्ये एक आंदोलन उभं राहिलं. त्या आंदोलनाला नंतर खत पाणी घालण्यात आलं आणि या आंदोलनाच्या साहाय्याने महायुतीचं सरकार पाडण्याचा जबरदस्त प्रयत्न करण्यात आला. अर्थात तो यशस्वी झाला नाही, पण अशा प्रकारची घटना या मारकडवाडीमध्ये करायचा बेत तर नाही ना, असं वाटायचं कारण म्हणजे या निवडणुकीत पराभूत झालेले जे करामतीकर आहेत त्या सगळ्या करामतीकरांच्या करामती अजून संपलेल्या नाहीयेत.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून लढ फक्त म्हणा. तसं आहे वयाच्या 89व्या वर्षी आपलं जे ज्या प्रकारचं राजकारण आहे करामतींचं, तसं करामतींचं राजकारण यापुढेही चालू राहणार आहे. आपण बाबा आढावांच्या आंदोलनाच्या बाबतीत हे बघितलं. एरवी पुण्यामधले रिक्षा चालक वाटेल ती भाडी घेत असताना, मीटरवर रिक्षा चालवत नसताना बाबा आढावांना कधी क्लेश झाले नाहीत आणि ते क्लेश दूर न करण्यासाठी त्यांनी स्वतःला क्लेश करून घेतले नाहीत. पण महायुतीच्या विजयानंतर मात्र त्यांना क्लेश झाले की केवढा पैशाचा वापर निवडणुकीत केला जातोय, ईव्हीएमची विश्वासार्हता राहिलेली नाही आणि म्हणून 3 दिवसाचे आत्मक्लेश. आता ते आत्मक्लेश 3च दिवसात संपायचे होते का आणखीन दीर्घकाळ चालवून त्याच्यातनं अण्णा आंदोलनासारखं काहीतरी उभं करायचं होतं, हे एकतर देव जाणे नाही तर स्वतःला देवाचे बाप समजणारे ते जाणवत. पण अशा प्रकारचं आंदोलन उभं केलं गेलं आणि त्यातनं असं दिसतंय की निवडणुका होऊन सरकार स्थापनही झालं नाही तरी देखील अशा प्रकारचे प्रयत्न, एक आठवडा पण अजून गेलेला नाहीये, सरकार स्थापनही झालेलं नाहीये, पण सरकार खाली खेचायचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. आणि ही खरं तर मोडस ऑपरेंडी अशा प्रकारचं राजकारण करणं म्हणजे अशा प्रकारच्या 4 स्थानिक पातळीवर गोष्टी घडवून आणायच्या, कोणतरी काहीतरी वक्तव्य करायचं, मग त्याचा अंदाज घ्यायचा की लोकांमध्ये या सगळ्याची काय प्रतिक्रिया उमटते. जर ही प्रतिक्रिया उमटते असं जाणवलं तर मग हाताशी धरलेल्या माध्यमांच्याद्वारे ती बातमी मोठी करायची, राज्य पातळीवर करायची, मग त्याच्यावर समाजातले लेखक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणवादी, मानवाधिकारवादी, विचारवंत हे सगळे तोंडघशी पडलेले आहेत, पण तरी देखील यांनी त्याच्यावर गहन चिंता व्यक्त करायची, अरे काय चाललंय, आणि त्याच्यातनं मग साहेब त्याच्यावर बोलणार. आणि साहेब बोलणार ते काय असं वादग्रस्त बोलणार नाही, असं काहीसं वाटतं की लोकांच्या मनात जर ह्याच्याबद्दल शंका असेल तर या गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे वगैरे, कारण लोकशाहीत लोकांचं मत महत्वाचं आहे. अशा प्रकारची प्रतिक्रिया, सावध प्रतिक्रिया देणार ज्याच्यात कोणी काही खोट काढू शकणार नाही. आणि अशा प्रकारे ठिणगीची आग आगीचा वणवा ही मोडस ऑपरेंडी महाराष्ट्राला काही अपरिचित नाहीये. पण साधारणतः नवीन सरकार बनल्यावर, ते स्थिरावल्यावर, बेसावध असताना वर्ष 2 वर्ष गेल्यानंतर अशा प्रकारच्या घटना, मग ती शनिवारवाड्यावरची घटना असो किंवा मागे रमाबाई आंबेडकर नगरमधली घटना असो, अशा घटना महाराष्ट्रात घडलेल्या आहेत की ज्या घटनांमुळे सरकार हादरून गेलेलं आहे.
आता हे सरकार अजून स्थापनही झालेलं नाहीये, पण पूर्वी थांबायला वेळ होता, आता वेळ नाहीये. आता संयमाची जागा अगतिकतेने घेतलेली आहे, डेस्परेशनने घेतलेलं आहे. 2029 अजून बरंच लांब आहे. जो सगळा प्लॅन बनवला होता, योजना बनवली होती, आपल्याला आठवत असेल निवडणुकांच्या आधी वारंवार याच्याबाबत मी व्हिडिओ केलेले होते, सय्यद नोमानींनी वगैरे पण सगळा जो प्लॅन आहे तो आधीच सांगितला होता की महाराष्ट्रात पराभव झाला की मग देशात एक अराजकतेचं वातावरण निर्माण करायचं आणि मग नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदावरनं पाय उतार व्हायला लावायचं. जी गोष्ट बांगलादेशमध्ये झाली तशाच प्रकारची गोष्ट महाराष्ट्रामध्येही करण्याचा प्रयत्न लपून राहिलेला नाहीये. या प्रयत्नात कोण कोण सहभागी आहे, का सहभागी आहे त्याच्याबद्दल आज बोलण्यात कारण नाही, पण या गोष्टी कशा प्रकारे पुढे जाऊ शकतात. एक तर पोलिसांनी याची दखलच घेतली नाही की उगाच आपल्याला कॉन्ट्रोवर्सी नको, वाद निर्माण करायचा नाहीये. तर मग एका गावात मतदान झालं की ती गोष्ट आहे ना, राजा भिकारी माझी टोपी घेतली, राजा घाबरला माझी टोपी दिली, तशा प्रकारे मग 100 गावांमध्ये मतदान घ्यायचं की निवडणूक आयोगात हिंमत असेल तर चॅलेंज करा, सरकारमध्ये हिंमत असेल तर पोलिसी कारवाई करून दाखवा. आणि मग ह्याच्यातनं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करायचा की बघा रे बाबांनो, EVM मध्ये मतदान झालं. आणि खरं मी त्याच्याबाबत चौकशी केलेली आहे, जे कानावर पडलं की हे खरं आहे, हे गाव पारंपरिकरित्या काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादीला मतदान करत होतं, पण आमदार राम सातपुतेंनी या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निधी आणलेला आहे, 21 कोटी रुपये या गावामध्ये खर्च केलेले आहेत. तिथे काहीतरी तलाव आणि बोटिंगची व्यवस्था, सुशोभीकरण केलेलं आहे, कदाचित त्याच्यामुळे त्यांना मतदान झालं असेल. आणि तरी निवडणुकीतही त्यांचा पराभव झालेला आहे, म्हणजे विजय झालेला नाहीये. पण अशी घटना घडली की मग 100 गावात अशी घटना घडवायची आणि मग त्याची राष्ट्रीय पातळीवर हेडलाईन करायची, मग राहुल गांधी त्याच्यात पडणार, मग ममता बॅनर्जी त्यावर बोलणार. ही अशीच घटना आपल्याला आठवत असेल विनोद तावडेंच्या बाबतीत जे प्रकार घडला होता, ते असंच टूलकिट कार्यरत झालं होतं अल्पावधीत. म्हणजे मलाही तेव्हा आश्चर्य वाटलं होतं आणि मी सोमेश कोलगे बरोबर त्याच्यावर व्हिडिओही केला होता की 4-5 तासात एवढं सगळं टूलकिट कशा प्रकारे ऍक्टिव्हेट होऊ शकतं. तर हे टूलकिटचं शेवटचं प्रकरण नव्हतं, हे टूलकिट सरकार येण्याच्या आधी कार्यरत झालेलं आहे. आणि जर पोलिसांनी कारवाई केली, निवडणूक आयोगाने कारवाई केली की अशा प्रकारे एका प्रकारे तुम्ही देशाच्या लोकशाहीला आव्हान देतात, हा नवनक्षलवादाचा प्रकार आहे. वरवर खूप निरागस वाटत असला की लोकांच्या मनात शंका आहे आणि त्यांनी शंका एक मॉक मतदान घेऊन, खोटं मतदान घेऊन, त्याला काही खरं नाहीये, ती आपल्या मनातली शंका दूर करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याला जर बळाचा वापर करून, कायद्याचा वापर करून थांबवायचा प्रयत्न केला की पुन्हा लोकशाही खतरे में, लोकशाही खतरे में अशा प्रकारचं बोंबाबोंब करायला हे लोक मोकळे होणार. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही गोष्ट महत्त्वाची आहे. रात्र अजूनही वैऱ्याची आहे आणि सरकार स्थापन झाल्यावरही रात्र वैऱ्याचीच राहणार आहे. याचं कारण त्यांच्याकडे 5 वर्ष थांबायचा पेशन्स नाही आहे. एवढं मोठं बहुमत मिळाल्यावर जे वाटतं की आता आपण पुढची 5 वर्ष तरी आपल्याला कोणी हात लावू शकणार नाही, तिघातला एक पक्ष जरी कमी झाला किंवा जरी रुसवे फुगवे झाले तरी देखील सरकारकडे प्रचंड बहुमत आहे. पण प्रचंड बहुमत हे कागदावर आहे. अजूनही शत्रू नामोहरम झालेला नाहीये. तो पुन्हा कधी फणा काढेल, म्हणजे फणा ऑलरेडी त्यांनी काढलेला आहे, कधी डसेल हे सांगता येत नाही. आणि म्हणूनच जे वाद आहेत ते चालू राहतील, कारण सत्तेचं वाटप करणं ही काही सोपी गोष्ट नाही, त्याच्यात वादविवाद होणं स्वाभाविक गोष्ट आहे. पण या वादाचं रूपांतर वैरात झालं तर कधी कापले जाल हे सांगता येणार नाही. निवडणुकांनंतरही बटोगे तो कटोगे तेवढंच लागू पडतं आणि म्हणून एक रहोगे तो सेफ रहोगे हाच मंत्र निवडणुकांनंतरही आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.